बोला श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आज मी स्वामी भक्ताला आलेले स्वामी समर्थांचे अनुभव मांडणार आहे. स्वामी समर्थांचे माझ्या जीवनात एक अमूल्य स्थान आहे. मला प्रत्येक संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग समर्थ नेहमी दाखवतात. मला मोठ्यातल्या मोठ्या संकटात मी जेव्हा हतबल झाले तेव्हा त्यांनी मला भक्कम आधार दिला आणि समर्थ नेहमी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामींची कृपा माझ्यावर खूप आहे, आधीपासूनच आहे, याचा मला अनेक वेळा अनुभव आला. तुम्हालाच का अनुभव येतात असेही विचारणारे भेटले. अनुभव आलेल्या काही लोकांचीही भावना असते की कोणाला सांगायचे नाही, हे माझे वैयक्तिक अनुभव आहेत. तर कोणी आपली टिंगल होईल म्हणून किंवा आपली अंधश्रद्धाळू किंवा मागासलेले अशी ओळख होईल म्हणून सांगत नाही. पण असे नसते. तुम्हाला जर अनुभव येतात ते स्वच्छ भावनेने लोकांपर्यंत पोहोचवा. हजारातून एक जरी तुमच्यामुळे भक्ती मार्गाला लागला तरीही तुम्हाला खूप मोठं पुण्य मिळेल. व्यसनाकडे वळविणारे खूप मिळतील, पण भक्ती मार्गाला लावणारे खूप कमी मिळतात. तुम्ही त्यांच्यातले व्हा, हेच वाक्य मी माझ्या गुरुचे लक्षात ठेवले. माझ्या वडिलांनी नागपुरात मेन रोडवर एक दुकान घेऊन ठेवला, जेणेकरून माझ्या दोन मुलांपैकी कोणाला व्यवसाय करायचा असेल तर कामात येईल या भावनेतून. पण त्यावेळेस आम्ही दोघेही भाऊ लहान असल्याने दुकान भाड्याने एका व्यक्तीला दिला की जेव्हा आम्हाला गरज राहील तेव्हा तो दुकान खाली करून देईल. बराच काळ गेला. माझे संगणक विषयात शिक्षण पूर्ण झाले, पण नोकरीच्या संधी सर्व बाहेरूनच यायच्या. वडिलांची इच्छा नव्हती बाहेर पाठवायचे. आजच्यासारखी त्यावेळेस मनस्थितीही नव्हती. वडिलांचे म्हणणे होते की नाक्यावर आपला चांगला मोठा दुकान आहे, तिथेच तू एखादा व्यवसाय कर. मग आमचे ठरले त्याप्रमाणे बाबा त्या व्यक्तीला बोलले की आम्हाला आता गरज आहे, तुम्ही दुकान खाली करून घ्या. तिने तिथे दातांचा दवाखाना टाकला होता. परंतु तो व्यक्ती पूर्णपणे बदलला आणि खाली करायचे 1 लाख मला द्या, मग मी खाली करतो, नाहीतर खुशाल कोर्टात जा, अशी धमकी देऊ लागला. त्यावेळेस म्हणजे 1994-95ला 1 लाख म्हणजे खूप मोठी रक्कम होती. त्यावेळेस मला नुकतीच श्री अण्णाजी भेटले होते आणि मी स्वामी समर्थ सेवेत लागलो होतो. स्वामीचे नागपुरात मोठे मंदिर व्हावे याकरिता आमची धडपड सुरू होती. नागपुरात बेसा इथे स्वामींचे मोठे मंदिर झाले आहे. यामागे हेच अण्णाजी यांचीच प्रेरणा आहे. माझा प्रॉब्लेम मी श्री अण्णाजी यांना सांगितला. ते म्हणाले की तू नामस्मरण करीत राहा आणि रोज सकाळी हनुमानाचे दर्शन घे, पण लक्षात ठेव, वेळ एकच ठेवायची, ती कधीच टाळली नाही पाहिजे. नित्यक्रम सुरू झाला. दिवस गेले, महिने गेले, माझे काम नियमित अखंड सुरू होते. नागपुरात ठिकठिकाणी स्वामींच्या आरती आयोजित करणे, जप यज्ञ करणे, स्वामींचे फोटो प्रिंट करून विकणे या माध्यमातून मंदिराकरिता देणगी गोळा करणे सुरू झाले होते. खाजगी नोकरी सुरू होती. असे एकंदर चालू होते. माझा भाडेकरू त्रास देतच होता. त्याचे प्रचंड मानसिक दडपण होते. एक दिवस अण्णाजी माझ्या घरी आले आणि त्यांनी स्वतःहून विचारले, काय रमण, काय म्हणतो तुझा भाडेकरू? आणि हसून माझ्याकडे पाहत होते. अचानकपणे मला काय झाले, माझे स्वतःवर नियंत्रण नाही राहिले. मी त्वेषाने उठून उभा राहिलो. मी अगोदर फार तापट स्वभावाचा म्हणून कुप्रसिद्ध होतो आणि म्हणालो, अण्णाजी, काहीही झाले नाही. तुम्ही ती सेवा सांगितली, काहीही उपयोग नाही. मला वाटतं तुम्हाला आणि तुमच्या स्वामींना फक्त मला राबवून घ्यायचे आहे. अहो अण्णाजी, तुमच्या स्वामींच्या मागे लागण्यापेक्षा चार मवाले हाताशी धरले असते तर आजपर्यंत माझे काम झाले असते. थोड्या वेळाने सर्व शांत झाले. अण्णाजी जागेहून उठले. माझ्या खांद्यावर हात ठेवला. आता पण ते हसत होते. थोडा वेळ थांबले आणि निघून गेले. असेच 8-10 दिवस गेले. एक दिवस रात्री माझा तोच किरायदार एक टेम्पो घेऊन आला. सर्व सामान त्याने क्लिनिकमधले या टेम्पोमध्ये भरले. पेंट आणून जे काही लिखाण होते, नाव वगैरे ते मिटवले. आम्ही वरच्या माळीवरच राहत होतो. आम्ही आश्चर्याने बघत होतो की हे काय होत आहे. तेवढ्यात तो वरती आमच्या घरी आला आणि बाबांना, ही घ्या तुमची चावी, मी दुकान खाली केलं आहे. बाबा म्हणाले, तुम्ही मला डिपॉझिट दिलेले 10,000 घेऊन जा. त्यावर तो उत्तरला, नको मला डिपॉझिट परत, ते तुम्हीच ठेवा आणि ताडताड निघून गेला. आश्चर्य, जो व्यक्ती रूम खाली करायचे 1 लाख मागत होता तो आज स्वतःचे 10,000 पण परत घेईना.
आम्हाला काही कळतच नव्हते, हे काय होत आहे. मला शांत बसवेना. मी या प्रकरणाच्या मुळाशी जायचे ठरविले. माझा एक नातेवाईक या व्यक्तीला ओळखायचा. त्याला गाठले आणि या प्रकरणी अधिक माहिती काढण्याची विनंती केली. तो नातेवाईक या किरायदाराला भेटायला गेला. त्याला या किरायदाराने सांगितले की तो शासकीय दंत महाविद्यालयात नोकरीला आहे आणि खाजगी प्रॅक्टिस पण करीत होता. याची कुणीतरी मंत्रालयात तक्रार केली आणि मंत्रालयातून महाविद्यालयात पत्र आले. त्यानुसार महाविद्यालयाने याला नोटीस दिली आणि बरखास्त का करण्यात येऊ नये विचारणा केली. म्हणून याने ताबडतोब रूम खाली केली. त्यावेळेला दौलतराव आहेर हे वैद्यकीय मंत्री होते. या संदर्भात दुसऱ्याच दिवशी तो मुंबईला जाणार होता. नातेवाईकाने हे आम्हाला सांगितले आणि विचारले की तुम्ही तक्रार केली काय? बाबांनी सांगितले की हा व्यक्ती शासकीय नोकरीत आहे हेच आम्हाला माहीत नव्हते. आता खरी कथा पुढे आहे. मुंबईवरील हा किरायदार परत आला आणि एक दिवस सहज माझ्या नातेवाईकाला रस्त्यावर भेटला. तेव्हा त्याने सांगितले की मंत्रालयात गेल्यावर त्याला कळले की त्याचा परिचित कुणी बाबू होता. त्याने सांगितले, एक म्हातारा गृहस्थ आले होते. त्यांनी सरळ मंत्रीकडे जाऊन तुमची लेखी तक्रार केली होती आणि त्या तक्रारीवर माननीय मंत्र्यांनी चौकशीचे आदेश दिले. मग याने विचारले की त्या गृहस्थाचे नाव सांगू शकता का? तेव्हा त्या बाबूने ती फाईल मागवली. आश्चर्य, फाईलमध्ये सर्व कागदपत्रे व्यवस्थित, पण तक्रार तेवढी गायब. त्या बाबूने वर्णन केले ते असे की म्हातारा गृहस्थ, पांढरा सदरा, पांढरे धोतर, डोक्यावर टक्कल, उंच आणि मजबूत शरीर. वरून बाबू हे सुद्धा बोलला की रोज इथे हजारो लोक येतात, पण हा माणूस कसा काय माझ्या लक्षात राहिला देव जाणे. आणि मुख्य म्हणजे हा डायरेक्ट साहेबांच्या केबिनमध्ये गेला. मग मला साहेबांनी बोलावून घेतले म्हणून लक्षात आहे. किरायदाराने विचारले की तुम्ही तर माझ्या घरमालकाचे नातेवाईक, तुम्ही अशा कुठल्या नातेवाईक किंवा परिचितला ओळखता काय?